आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आता काहीतरी तुमच्या खांद्यावरती दिलंय, त्याची जाणीव तुम्हाला होणं गरजेचं आहे. भगतसिंगांचं नाव घेतलं की आपलं रक्त खवळून उठतं ना. ज्या वयात तुमच्या माझ्या वयामध्ये या देशासाठी फाशीच्या तख्तावरती आणि फाशीवरती लटकण्याचं काम ज्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेवांनी केलं, काय त्या भगतसिंगांनी वारसा तुमच्या माझ्या खांद्यावरती दिलाय. इथलं बसलेल्या प्रत्येक माझ्या भावाच्या खांद्यावरती तो भगतसिंगांचा वारसा आहे, तो तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. तुम्ही एखाद्या हिरोला आदर्श माना, त्या हिरोसारखा पेहराव करा, वागा, पण त्याच्या अगोदर एक भगतसिंग नावाच्या माणसानं तुमच्या माझ्या वयामध्ये स्वतःच्या रक्ताचं बलिदान करत तुमच्या खांद्यावरती एक वारसा दिलेला, तो वारसा कदाचित लक्षात घ्या. ज्यावेळी या देशाला स्वातंत्र्य मिळावं, हा देश इंग्रजांच्या जोखडातून मुक्त व्हावा, ही मायभूमी इंग्रजांच्या जोखडातून मुक्त व्हावी म्हणून तुमच्या माझ्यासारख्या तरण्या ताट्या वयात भगतसिंग त्या ठिकाणी इंग्रजांच्या जोखडात गेले आणि दुसऱ्या दिवशी फाशीच्या तख्तावरती लटकणार आहे. फाशीची शिक्षा झाली आहे, दुसऱ्या दिवशी फाशीच्या तख्तावरती सर भगतसिंग लटकणार आहे. आणि भगतसिंगांना रोज कारागृहामध्ये पुस्तक घ्यायचे आणि पुस्तक वाचायची सवय होती. फ्रेंच राज्यक्रांती नावाचं पुस्तक ते वाचत होते. क्रांती कशी घडवायची, देशाला स्वातंत्र्य कसं मिळवून द्यायचं याचे धडे त्या पुस्तकातून ते घेत होते. आणि ते पुस्तक वाचून संध्याकाळच्या वेळेला झोपेची वेळ झाली की त्या तुरुंगामध्ये, त्या जेलमध्ये भगतसिंग त्या पुस्तकाचं पान असं दुमडायचे आणि ते पुस्तक ठेवून द्यायचे. जेलरला कळायचं उद्या भगतसिंगांना या दुमडलेल्या पानापासून पुन्हा नव्यानं सुरुवात करायची म्हणून ते पान दुमडून ठेवतायत. भगतसिंगांना दुसऱ्या दिवशी फाशीवरती जायचंय, फाशीचा दिवस जवळ आहे, उद्या सकाळी उठलं की फाशी होणार आहे. आणि संध्याकाळी पुस्तक वाचून भगतसिंग झोपले, माहिती आहे उद्या फाशीवरती लटकायचंय. आणि भगतसिंगांनी त्या वाचत असलेल्या क्रांतीच्या पुस्तकाचं पान असं दुमडून ठेवलं आणि ठेवून दिलं. जेलरला प्रश्न पडला, त्या इंग्रज अधिकारी जेलरला प्रश्न पडला, अरे दुसऱ्या दिवशी हा माणूस फाशीच्या तख्तावरती आहे, फाशीच्या सुळावरती जाणार आहे, फाशी जाणार आहे, हा माणूस पुस्तक वाचायला नसणार आहे, मग यानं पुस्तकाचं पान दुमडून का ठेवलं असेल? आणि त्यानं सकाळी फासावरती जाताना न राहून भगतसिंगांना विचारलं की असं का केलं, तुम्ही तर उद्या हे पुस्तक वाचायला नसणार आहे, तुमची ही परंपरा आता पुढे चालूच राहणार नाही, मग तुम्ही का हे पुस्तक दुमडून ठेवलं? त्यावेळी भगतसिंग त्या इंग्रज जेलरला हसत हसत फासावरती जाताना सांगत होते, अरे ज्यावेळी हा तरण्या ताठ्या वयातला भगतसिंग या देशासाठी फाशीच्या तख्तावरती लटकला जाईल, त्यावेळी या महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या मातीतली प्रत्येक आई स्वप्न बघेल की माझ्या उदरातलं लेकरू सुद्धा भगतसिंग बनून उदयाला येईल आणि इथून पुढं माझ्या उदरातलं लेकरू सुद्धा भगतसिंग बनून जन्माला येईल आणि इथून पुढं जिथपर्यंत मी वाचलाय तिथून पुढं माझी परंपरा कायम करण्याचं काम ते पोरगं केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही भगतसिंगांची परंपरा कायम करण्याची परंपरा तुमच्या माझ्या खांद्यावरती, ती जबाबदारी आमच्या खांद्यावरती आहे. या जबाबदारीचं भान मला वाटतं आज आपल्या प्रत्येकाला असणं अलीकडच्या काळात सगळ्यात जास्त गरजेचं आहे. या समाजाच्या आनंदाच्या पर्वामध्ये ही सगळी महाविद्यालयातली आनंदाची पर्वणी, या पर्वणीमध्ये तुम्ही आवर्जून सहभागी व्हा, पण हा सहभाग नोंदवत असताना आपण नेमकं कुठल्या गोष्टीनं जातोय माझ्या मित्रांनो, याचं भान कदाचित आपल्याला येणं मला वाटतं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून तळमळीनं मला तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं हे सांगायचं आहे. मी नेहमी सांगत असतो एखाद्या कार्यक्रमाला गेल्यानंतर तरुणांच्या समक्ष की प्रत्येक ठिकाणी मला पाहायला मिळतं पोरांना आणि आपल्या वयातल्या तरुण मित्रांना काय आदर्श वाटतात? एखादा नवा चित्रपट आला सर की त्या चित्रपटातला हिरो लगेच आम्हाला आदर्श वाटायला लागतो. म्हणजे मी पुष्पाचं मगाशी उदाहरण दिलं, आता पुष्पाराज आमच्या मनावरती अधिराज्य गाजवतोय. एखाद्या चित्रपटातला पुष्पा नावाचा हिरो आला, तो काल्पनिक आहे, अस्तित्वात सत्य त्याची सत्यकथा कुठेही नसल्याची पाहायला मिळते. एखादा काल्पनिक पुष्पाराज असा हात करून झुकेगा नाही साला म्हणतो आणि पोरं सर्रासपणे आम्ही झुकेगा नाही साला म्हणायला लागतो. एखाद्या काल्पनिक चित्रपटातला तो झुकेगा नाही सालावाला पुष्पाराज आम्हाला आदर्श वाटण्यापेक्षा आपल्या मनाला लाजून कदाचित आपण प्रश्न विचारला पाहिजे की एखाद्या हिंदी पिक्चर मधला काल्पनिक आहे, काल्पनिक झुकेगा नाही साला म्हणणारा पुष्पाराज आम्हाला आदर्श वाटण्यापेक्षा अरे या महाराष्ट्राच्या मातीतून घोड्यावरती बसून दिल्लीश्वर बादशाह औरंगजेबाच्या आग्र्याच्या दरबारामध्ये जाऊन तिथं इवल्याशा गोष्टीनं स्वाभिमानाला ठेच पोहोचली म्हणून त्या औरंगजेबाच्या दरबारावर लाथ मारत त्याच्याकडे पाठ करत आमच्या भगव्याला सलाम करत महाराष्ट्राच्या मातीत परत येणारे, कधीच कुणासमोर न झुकणारे, कधीच कुणासमोर न झुकणारे ते छत्रपती शिवाजी महाराज आमचे आदर्श असले पाहिजेत, हे सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्यायला शिका. अरे स्वतःचे डोळे काढलेत, जीभ कापली गेली आहे, अंगावरची साटी कातडीना कातडी सोलून काढली आहे, गुडघे कापलेत, हात कापलेत, तरी सुद्धा ज्या माणसानं मृत्यू समोर सुद्धा स्वतःची नजर झुकवली नाही, ज्या माणसाची गर्दन छाटली गेली तरी सुद्धा ज्या माणसानं स्वतःची मान मृत्यू समोर झुकवली नाही, ज्या माणसानं स्वतःचे गुडघे छाटून सुद्धा गुडघे कधी टेकले नाही, तो शिवपुत्र संभाजी राजा तुमचा माझा आदर्श असणं अलीकडच्या काळात सगळ्यात जास्त गरजेचं आहे. हे आदर्श हे आदर्श जर आपण आपल्या काळजावरती गोंदले तर मला वाटतं सगळ्या हिंसा नष्ट व्हायला लागतील, समाजात माणूस म्हणून माणसं आनंदानं सुखानं नांदायला लागतील, हे कधीतरी समजून घ्यायला शिका. आज आमच्या तुमच्या प्रगतीतला अडथळा काय बनतोय माहित आहे का? आई बापांनी लोकांच्या शेतात काबाड कष्ट करायचं, आई बापांनी कुठेतरी घाम गळायचा, आई वडिलांनी कुणाच्या तरी तिथे कष्ट करायचं, राब राब राबायचं आणि राब राब राबून आई वडिलांकडे आम्ही अट्टहास धरायचा, मला एक मोबाईल फोन हवाय. आई वडील आम्हाला मोबाईल फोन घेऊन देणार, पाच सहा दहा पंधरा वीस हजाराचा मोबाईल फोन घेऊन देणार, आणि तो मोबाईल फोन आमच्या प्रगतीतला जर अडथळा होत असेल तर आमच्या आयुष्याला अर्थ आहे का, याचाही प्रश्न कधीतरी तुम्ही आणि मी विचारला पाहिजे. माझ्या मित्रांनो, मला एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. मला सांगा, एक काळ होता, कदाचित आपल्या घरातले मोठे भाऊ असतील किंवा आपल्या लहानपणी आपण चित्र पाहिलं असेल सर, की एखादी आमच्या घरातली आई शेतात ज्यावेळी जायची, आई शेतात जायची आणि शेतात गेल्याच्या नंतर लेकरू आमचं, आम्ही शाळेत असायचो जिल्हा परिषदेच्या दुसरी तिसरीच्या पहिलीच्या वर्गात, आणि आई शेतात जायची आणि आम्ही दुपारच्या वेळेला शाळा सुटून घरी यायचो, अभ्यास करायचो, पण आमचे डोळे सातत्यानं फक्त शेतातून आई कधी येते याच्याकडे लागलेले असायचे. शेतात गेलेली आई डोक्यावरती ती पाठी घेऊन कधी परत येते याच्याकडे आमचे नेत्र लागलेले असायचे, नजर लागलेली असायची. आणि एकदा का मावळतीला जाणाऱ्या सूर्यासोबत गाई म्हशींच्या गुरांच्या पायांच्या खुरान उधळलेली धूळ आणि त्या धुळीसोबत आमची आई अशी आईची सावली आमच्या घराच्या दिशेने येताना आम्हाला दिसली की अभ्यास करणार आमच्यासारखं पहिली दुसरीतलं ते छोटंसं लेकरू खास खाडग्यांची काट्या कुट्यांची रस्त्यातल्या दगडविटांची पर्वा न करता धावत धावत जायचं आणि डोक्यावरती टोपली असलेल्या त्या आईला करकचून मिठी मारायचं. आई त्या लेकराला कडेवरती उचलायची आणि ती आई त्या लेकराला घरापर्यंत घेऊन यायची. आई आणि लेकरातला तो जो संवाद होता ते लेकरू आईला कच्च मिठी मारायचं. मला सांगा बरं, आज हे चित्र आम्हाला कुठं पाहायला मिळतंय का?
आपल्या शेतातून येणाऱ्या मावळतीला जाणाऱ्या सूर्याच्या सोबत सावली घेऊन परत येणाऱ्या आईला मिठी मारणाऱ्या लेकरू आज समाजात आहे का? बापाला जवळ बसून बापाशी दोन शब्द प्रेमानं बोलणारं एखादं पोरगं तुमच्या माझ्यात आज आम्हाला पाहायला मिळतंय का? मग हे का होत आहे याचा विचार कधीतरी आपण करणं गरजेचं आहे मित्रांनो. आचार्य विनोबा भावे म्हणायचे, भावना ही माणसाच्या जगण्याच्या अभिरुची आहे. काय? भावना ही माणसाच्या जगण्याच्या अभिरुची आहे. आज आमच्या भावना मरतायत आणि भावना मरण्याच्या पाठीमागे जर काय असेल तर आमच्या हातात आलेलं हे तंत्रज्ञान आहे. तंत्रज्ञानामध्ये, तंत्रज्ञानाच्या प्रवाहामध्ये गरीब हे बुडून मरत असतात आणि श्रीमंत हे पोहून निघत असतात. आम्ही नेमकं कुठं राहायचं हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आम्ही नेमकं कुठं राहायचं हे लक्षात आपल्याला येणं आज सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आमच्या भावना जर मरत असतील, आमच्या ओठावरचं बोलणं जर बोटावरती येत असेल आणि फक्त बोटाच्या एका क्लिकनं hi hello how are you इथपर्यंत आम्ही संवाद साधणार असू तर माणूस म्हणून आम्ही तुम्ही जिवंत आहेत का याचा विचार आम्हाला कधीतरी करावा लागेल. काय होतं या मोबाईलमुळे? सगळ्या नकारात्मक गोष्टी होत नाहीयेत, चांगलं सुद्धा होतं हे तुम्हाला सांगायचं, पण ते आपल्याला करता आलं पाहिजे. मोबाईलच्या साह्यानं फार मोठ्या पदापर्यंत पोहोचलेली लोक सुद्धा समाजात आहेत हे सुद्धा आपण लक्षात घेणं आज गरजेचं आहे. मी तुम्हाला एक उदाहरण सांगेल. मोबाईलवरती बोललो आणि मंगळवेढ्याला व्याख्यान होतं सोलापूर जिल्ह्यातल्या, तिथल्या लोकांनी मोबाईलवर बोललो आणि पेपरातली एक बातमी मला आणून दाखवली. मला हसावं की अस्वस्थ व्हावं कळेना. मध्ये पबजी नावाचा एक गेम आला होता आणि बातमी अशी होती की सोलापूरचं एक पोरग ते पबजी नावाचा गेम खेळत खेळत सोलापूर पासून तिकडे फार शेकडो किलोमीटर टेंभुर्णीपर्यंत चालत कधी गेलं हे त्याचं त्याला कळालं नाही. हे वास्तव जर आमचं असेल तर आम्ही आमच्या स्वतःला हरवून बसतोय, आमच्यातलं माणूस पण आम्ही हरवून बसतोय. पुण्यात मुक्तांगण नावाची एक संस्था आहे, ते व्यसनमुक्ती केंद्र आहे. सर, त्या मुक्तांगण नावाच्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये पूर्वी दारूची व्यसन असलेली, एखाद्या अंमली पदार्थाचं व्यसन असलेली, अशी वेगवेगळी व्यसन असलेली लोक तिथं कोंडली जात आहेत. पण आज त्या व्यसनमुक्ती केंद्रात एक स्वतंत्र कंपार्टमेंट आहे. आम्ही जाऊन पाहिलं, त्या कंपार्टमेंटमध्ये आणि त्या खोलीमध्ये मुक्तांगण नावाच्या व्यसनमुक्ती केंद्रात जर कधी गेला तर पहा, अगदी बारा वर्षाची, अठरा वर्षाची, एकवीस वर्षाची, बावीस वर्षाची पोरं कोंडली. मी विचारलं ही का कोंडली आहेत? म्हटले त्यांना मोबाईलचं व्यसन आहे. मोबाईलचं व्यसन आहे. मोबाईल सारख्या व्यसनामुळे तिथं पोरं कोंडली गेलेली आहेत. एका शास्त्रज्ञाचं सर्वेक्षण सांगतंय, तुम्हाला ही गोष्ट खोटी वाटेल पण हे सत्य आहे. एक लेनार्ड हार्देल नावाच्या शास्त्रज्ञाचं सर्वेक्षण सांगतंय, आमचा जर स्क्रीन टाइम दिवसात सहा ते सात तास असेल सरासरी, तर ब्रेन ट्युमर नावाचा जो आजार असतो, ब्रेन ट्युमर, त्याची प्राथमिक लक्षणं माणसाच्या मेंदूत लागायला सुरू होतात. हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. आम्ही कुठे आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. आई वडील खिशातून फोन काढतात, लेकरू रडरड करायला लहानाला छोटं असलं की त्याच्या हातात मोबाईल देऊन टाकतात. पिंपरी चिंचवडला एक आई वडील असेच नोकरीला असायचे, पोरगं घरी आलं की रडरड करायचे, आई वडिलांनी मोबाईल काढायचा आणि त्याच्या हातात द्यायचा. पोरगं दिवस ना रात्र मोबाईलवरती असायचं. एके दिवशी त्या पोरानं मानसिक स्वास्थ्य बिघडलं त्या लेकराचं मोबाईलमुळे, आणि त्यानं एके दिवशी युट्यूबवरती how to suicide नावाचा व्हिडिओ पाहिला, आत्महत्या कशी करावी, आणि तो व्हिडिओ पाहून आपल्या वडिलांना घेऊन दिलेल्या टेडीबिअर नावाच्या बाहुल्याला त्यानं खिडकीच्या गजाला फाशी दिली. आणि त्या पोराला वाटलं ते मेलं, पोरगं पूर्ण मानसिक रुग्ण झालं. नऊ वर्षाच्या लेकरानं त्याच खिडकीच्या गजाला दोरी बांधून स्वतःच्या गळ्यात ती दोरी बांधून गळफास लावून आत्महत्या करण्याचं काम केलं. हे सत्य परिस्थिती, ही सत्य कथा आहे.
या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, ज्या आळंदीच्या मातीत माऊली ज्ञानोबारायांनी अमृतातेही पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिक मिळवीन असं म्हणत आमच्या माय मराठीचा गौरव करण्याचं काम केलं, त्या आळंदीतलं सोळा वर्षाचं पोरगं दहावीला नव्वद टक्क्याहून जास्त गुण आहे. जो बाप ज्या पोराच्या डोळ्यामध्ये भविष्याची स्वप्न बघतोय त्या पोरानं मोबाईल सारख्या गोष्टीमुळे गळ्यात गळफास लावून आत्महत्या करण्याचं काम केलं. ज्या बापाला लेकरू आधार हवं होतं त्या बापाच्या खांद्यावरती पोराची प्रेत यात्रा निघाली. हे समाजातलं वास्तव आहे. याच्या पलीकडे जाऊन सांगू, सकारात्मक सुद्धा काहीतरी करता येतं हे लक्षात घ्या. केरळात एर्नाकुलम नावाच्या रेल्वे स्थानकावरती कुलीचं काम करणारा के श्रीनाथ नावाचा एक पोरगा होता सर. कुलीचं काम कळतं ना, डोक्यावरती लोकांची बोचकी वाहून न्यायची, पाच पन्नास रुपये घ्यायची, कानात हेडफोन असायचे, खिशात फोन असायचा. लोक म्हणायची काय करतोय, तो म्हणायचा मी ऑडिओ बुक्स ऐकतोय, अभ्यास करतोय केपीएससीचा. म्हणले केपीएससी काय, महाराष्ट्रात जशी एमपीएससी असते तशी केरळा पब्लिक सर्व्हिस कमिशनचा अभ्यास करतोय. लोक हसायचे, अरे काम करता करता एवढ्या मोठ्या परीक्षेचा अभ्यास करता येत असतो का? पोरगं ऑडिओ बुक्स ऐकायचं, पडलेली प्रश्न घरी जाऊन मोबाईलवरती, गुगलवरती, युट्यूबवरती सोडवायचं. केपीएससी नावाची परीक्षा तो के श्रीनाथ नावाचा पोरगा उत्तीर्ण तर झालाच, पण मोबाईलवरती अभ्यास करून एक वर्षापूर्वी युपीएससी नावाची देशातली सर्वोच्च परीक्षा सुद्धा तो पोरगा उत्तीर्ण झाला. हे सुद्धा आम्हाला लक्षात आलं पाहिजे. मोबाईलचा उपयोग करून हे सुद्धा होऊ शकतं. आमच्या बीड शहरातलं एक पोरगा आहे सर, अठरा विश्व दारिद्र्य घरामध्ये आहे, वडिलांचं निधन झालंय, आई एकटी आहे, आई लोकांच्या घरी धुण्या भांड्याची कामं करते, अठरा विश्व दारिद्र्य, एक वेळच्या अन्नाची भ्रांत आहे. पोरगा बारावीला गेलाय आणि पोराला डॉक्टर व्हायचंय. पोरगा आईकडे गेला, आईला म्हणते, आई क्लास लावायला आपल्याकडे चार पाच लाख रुपये नाहीत याची मला खात्री आहे, आई मला डॉक्टर व्हायचं, मी काय करू? आईच्या डोळ्यात पाणी आलं. पोरगा आईला म्हणते, आई फक्त एक काम कर, मला एक चार पाच हजार रुपये दे, मी एखादा अँड्रॉइड फोन विकत घेतो. आईच्या काळजात सर होतं, आईला माहित असतं मोबाईलमुळे पोरं वाया जातात, पण आईचा नाकर्तेपणा असतो, आईला नाविलाज असतो. आई लोकांच्या घरी हाताला घट्टे पडेपर्यंत दोन तीन महिने काबाडकष्ट करते आणि पाच सहा हजार रुपये त्या पोराच्या हातात टेकवते. पोरगं दुडू दुडू बाजारात धावत जातं, मोबाईल फोन खरेदी करतं. ज्या दिवशी मोबाईल फोन खरेदी करतं त्या दिवसापासून ते परीक्षा देईपर्यंत ते पोरगं मोबाईल मोबाईल आणि मोबाईलवरती फक्त अभ्यास अभ्यास आणि अभ्यासच करतं. मला खात्री आणि अभिमानानं सांगावं वाटतंय की मोबाईलचा वापर करत दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला स्पर्श न करता मोबाईलवरती अभ्यास करणारं ते पोरगं सर फिजिक्स सारख्या विषयामध्ये आमच्या जिल्ह्यात पहिलं येतं. आज पाच ते सहा वर्षाच्या पाठीवरती असा कोट घालून, सुटा बुटा टाय घालून लोकांच्या घरी धुण्या भांड्याची कामं करणाऱ्या त्या आईच्या समोर ते पोरगं अभिमानानं उभं असल्याचं ज्यावेळी पाहायला मिळतं, त्यावेळी त्या आईच्या डोळ्यातून त्या आईच्या डोळ्यातून ज्यावेळी आनंदाचे अश्रू येतात, मला सांगा त्या आईनं घेऊन दिलेल्या पाच सहा हजाराच्या मोबाईल फोनला सुद्धा त्या पोराचा अभिमान वाटला असेल की नसेल? तसं कर्तृत्व आपलं असणं आज गरजेचं आहे. आम्ही फक्त आमच्या यशाचं मोजमाप फेसबुकला एखादा फोटो टाकायचा, इंस्टाग्रामला एखादा फोटो पोस्ट करायचा, त्याला किती लाईक्स मिळाले याच्यावरून आम्ही किती मोठे झालो हे ठरवतो. इथल्या प्रत्येक माझ्या भावाला आणि भगिनीला मला हे सांगायचंय, मित्रांनो, बंधू भगिनीनो, लक्षात घ्या, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरचे स्वतःचे लाईक्स वाढवत बसण्यापेक्षा सध्या स्वतःची लायकी वाढवण्यावर सगळ्यात जास्त भर देणं. आपण व्हॉट्सअपला काय स्टेटस टाकलं, स्टेटसची ती स्पर्धा आखायची, स्टेटस मध्ये दिवस ना रात्र घडून जायचं. व्हॉट्सअपच्या त्या स्टेटस वरती आमचा दिवसाचा वेळ खर्ची घालत बसण्यापेक्षा आई आणि बापाची मान अशी अभिमानानं उंच होईल असं स्वतःचं स्टेटस आज तुम्ही आणि मी निर्माण करणं सगळ्यात जास्त गरजेचं असल्याचं लक्षात ठेवावं लागेल. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की स्नॅपचॅटच्या इमेजेसचा खेळ करण्यापेक्षा अरे स्वतःची इमेज वाढवण्यावर आताचा काळ खर्ची करा. लोक तुमच्या इमेजेस स्टेटसला ठेवल्याशिवाय राहणार नाहीत. या दृष्टिकोनातून आपला प्रवेश आणि या दृष्टिकोनातून आपण मार्गक्रमण करणं मला वाटतं अलीकडच्या काळात सगळ्यात जास्त गरजेचं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण भारतातले जे तरुण आहेत, ज्या वयात तुम्ही आम्ही आहोत, भारतीय तरुणांकडून जगाला अपेक्षा आहे. जग काय मागतोय? अमेरिका, लंडन, इंग्लंड ही सगळे देश काय मागतायत भारताकडून? अमेरिकेसारख्या देशाला भारताकडून कुठल्या युवकाची अपेक्षा आहे? भारतातला युवक अमेरिकेत नोकरीला जावा, प्रचंड पैसे कमवावेत आणि येताना हातात एखादी दारूची बिअरची बॉटल घेऊन भारत मातेत परत यावा, या तरुणाची अपेक्षा भारताला सुद्धा आणि अमेरिकेला सुद्धा नाही. अमेरिकेसारख्या देशाला भारताकडून काय अपेक्षा आहे? अरे अमेरिकेसारख्या देशाला शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये माझी भारतभूमी काय आहे हे अभिमानानं छाती ठोकून सांगणाऱ्या स्वामी विवेकानंद नावाच्या तरुणाची अमेरिकेसारख्या देशाला भारताकडून अपेक्षा आहे. वाड्या वस्त्या तांड्यावरची पोरं आज अमेरिकेसारख्या मोठ्या कंपन्यांमध्ये महत्वाच्या हुद्द्यावरती कामं करतात. ही कोण पोरं आहेत? तुमच्या माझ्यातून गेलेली ही लेकरं ते लक्षात ठेवावं लागेल. आज भारतातल्या तरुणाकडून जगाला का अपेक्षा आहे? कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जर पाहिले आपण, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची अठरा डॉक्टरांची फौज असते महत्वाची, त्यातले तेरा डॉक्टर सर भारतीय मुलं आणि मुली असल्याचे आम्हाला पाहायला मिळतात. हे भारतीय तरुणांचं वैभव आहे. अरे आमच्या देशात सगळं आहे, आमच्याकडे सर्वस्व आहे, तरी सुद्धा आम्ही आमची ती त्यागवादी परंपरा सोडून भोगवादी परंपरेच्या पाठीमागे लागलोय. वेस्टर्न कंट्रीजचं आम्ही सगळं वेस्ट स्वीकारतोय, बेस्ट मात्र त्यांचं काही स्वीकारत नाहीत. म्हणून आमच्या पावलांची दिशा कुठेतरी चुकत असल्याची माझ्या मित्रांनो आमच्या लक्षात येत नाहीये. हे आम्हाला समजून घ्यावं लागेल. प्रभू श्रीरामाची मूर्ती अयोध्येत त्यांची प्राण प्रतिष्ठा केली की बनाएंगे मंदिर गाण्यावरती आम्ही नाचतो, हिंदू मुस्लिम वाद आम्ही सुरू करतो, आम्ही जातीपातीत एकमेक विभागून जातो. पण या मातीतल्या तरुणाला प्रभू श्रीराम काय होते हे खऱ्या अर्थानं सांगणं मला वाटतं आज सगळ्यात जास्त गरजेचं आहे. काय ती रामाची विचारधारा सांगते? अरे प्रभू श्रीरामाकडे जर पाहिलं, इथल्या प्रत्येक तरुणानं तो जाती पंथ धर्मानं कुणी असू द्या, त्याच्या काळजात श्रीरामाचं चरित्र असणं गरजेचं आहे. काय सांगतं ते श्रीरामाचं चरित्र? जाती धर्माच्या पलीकडे जाऊन श्रीरामाचं चरित्र आम्हाला सांगतंय या भारतभूमीचा जागतिक पातळीवरचा पित्याचा आदेश पाळणारा आदर्श पुत्र कसा असावा हे श्रीरामाकडून समजताय. एक एका तीस सेकंदात तुम्हाला मी सांगेल. अरे अयोध्येमध्ये ज्यावेळी श्रीराम होते, वडील दशरथ राजानं आरशात पाहिलं, डोक्याचा एक केस त्यांना पांढरा दिसला आणि दशरथ राजानं विश्वामित्राला बोलवलं आणि सांगितलं, आता मी म्हातारा झालोय, माझा राम अयोध्येचा राजा म्हणून गादीवरती बसेल. रामाला सांगितलं, जा कपडे वस्त्र परिधान कर, सगळी नगरी सजवा, तुताऱ्या वाजवा. नगरी सजली, तुताऱ्या वाजायला लागले, राम सज्ज झाले, आता राजा म्हणून अयोध्येसारख्या राजाच्या गादीवरती बसायचं आहे. आणि त्याच वेळी कैकेयीनं दिल्या वचनाची आठवण दशरथाला करून दिली आणि दशरथ राजानं खाली मान घातली, डोळ्यात पाणी आलं आणि रामाला सांगितलं, बाळा बाळा मला माफ कर, तुला आता राजा म्हणून मी अयोध्येच्या गादीवरती बसवत बसू शकत नाही, दिल्या वचनापायी तुला मात्र आता चौदा वर्षाच्या वनवासाला निघून जावं लागेल. रामानं खाली मान घातली, पायाच्या अंगठ्यानं माती उकरायला लागला. राजगादीवरती बसण्यासाठी आज लोक नको ते करतायत, पण एक पुत्र वय वर्षे सोळा आहे, अयोध्येचा राजा म्हणून राजगादीवरती बसायचा हा क्षण आहे. पण त्या क्षणाला पित्याच्या नजरेला नजरही न भिडवता बापाला सांगतोय, होय पिताश्री, मी चौदा वर्षाच्या वनवासाला निघून जायला तयार आहे. अरे बापाच्या शब्दाखातर, बापाच्या स्वाभिमानाखातर चौदा वर्ष वनवास स्वीकारणाऱ्या जगाच्या पाठीवरती एक तरी पुत्र मला शोधून दाखवा. आदर्श पुत्र काय असतो हे श्रीराम शिकवतात. चौदा वर्षाच्या वनवासाला श्रीराम गेले. जोपर्यंत जोपर्यंत लक्षपूर्वक एका श्रीराम हे वनवास अयोध्येमध्ये होते, वय वर्ष सोळा, लोक त्यांना युवराज राम म्हणायचे सर, युवराज राम. आणि अयोध्येतून श्रीराम ज्यावेळी वनवासातून श्रीराम चौदा वर्षाहून जेव्हा परत आले अयोध्येमध्ये, तेव्हा लोक त्यांना भगवान राम म्हणायला लागले. का? कारण चौदा वर्ष त्यांनी संघ संघर्षाचं, संकटाचं, कष्टाचं, मेहनतीचं जंगल तुडवलंय. आणि श्रीरामाचं चरित्र प्रत्येक तरुणाला हेच सांगताय की तुम्ही जोपर्यंत कष्टाचं, संघर्षाचं, मेहनतीचं जंगल तुडवत नाहीत, लोक तोपर्यंत तुम्हाला देवत्व देत नाहीत. हे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. ही आमची परंपरा आहे, ही आमची परंपरा आपल्याला समजली पाहिजे. अंगावर भगवी वस्त्र परिधान करून जागतिक धर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंद गेले आणि त्या धर्म परिषदेत भाषणासाठी त्यांचा दुसरा नंबर आहे. आणि दुसरा त्यांचं नाव आलं की लोक म्हणायचे उठा आणि भाषणाला जा. विवेकानंदांचं भाषण सुद्धा तयार नव्हतं. विवेकानंद म्हणायचे माझ्याऐवजी तुम्ही जाता का? लोक हसायला लागली, वाटलं या पोराला भाषण येतंय की नाही. विवेकानंद सगळं सभागृह निहाळत होते आणि सगळ्यात शेवटी नाविलाज झाला आणि भाषणाला त्या जागतिक विचार मंचावरती जगातल्या सगळ्या धर्माचे विद्वान प्रतिनिधी आले. आणि त्या परिषदेमध्ये एक आमच्या वयातलं तरुणबाण पोरग, स्वामी विवेकानंद नावाचं पोरग, अंगावर भगवी वस्त्र परिधान केलेलं पोरग शेवटी मंचावरती गेलं. लोकांना वाटलं आता सगळी सगळ्या सभेचा हिरमोड होईल. विवेकानंद मंचावरती गेले, दोनच शब्द माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी जे सांगितलंय, हे विश्व हे विश्वाची माझे घरायची मती जयाची स्थिर. अरे जगाच्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला आपलं मानण्याचं सामर्थ्य आमची संस्कृती आणि धर्म शिकवतो. विवेकानंदांनी दोनच शब्द सांगितले. काय चैतन्याची नवाळी आहे, काय या भारतीय तरुणांकडची सृजनशीलता आहे, काय ते नाविन्य आहे. विवेकानंदांच्या मुखातून निघालेल्या त्या दोन शब्दांतून ते प्रदर्शित झालं. अरे जगाच्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या जात पात, धर्म, पंथ, वर्ण, वंश, लिंग कोणत्याही असू द्या, प्रत्येकाला भाऊ आणि बहीण मानण्याचं सामर्थ्य आमचं आहे. दोनच शब्द, my dear brothers and sisters. या जगात पहिल्यांदा कुणीतरी तो माणूस म्हणत होता. शिकागोच्या धर्म परिषदेचं सभागृह, शिकागोच्या धर्म परिषदेचं सभागृह उभा राहून दीड मिनिट विवेकानंदांसाठी टाळ्या वाजवत होतं. पुढची महत्वाची कथा ही आहे, विवेकानंद नावाचा तरुण पोरग ज्यावेळी त्या मंचावरून खाली उतरलं, अमेरिकेतली एक सुंदर तरुणी, सुंदर पाश्चिमात्य देशातली तरुणी विवेकानंदांच्या जवळ आली. स्वामी विवेकानंद